विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना आता महाविकास आघाडी आणि महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हा प्रश्न उपस्थित राहतो. मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीसाठी महाविकास आघाडीतील दिग्गज नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीचे sharad pawar तर शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. तसेच काँग्रेसचे नाना पटोले उपस्थित होते. या बैठकीला मार्गदर्शन करत असताना उद्धव ठाकरे म्हणाले की आमची निवडणुकीची तयारी झालेली आहे. आत्ता जरी निवडणुका जाहीर केल्या तरी आम्ही जिंकून दाखवू. लोकसभेला राजकीय विरोधकांना पाणी पाजलं त्यावेळेस संविधानाची लढाई होती, मात्र आता विधानसभेला धर्म आणि संस्कृतीची लढाई आहे. या लढाईमध्ये आम्ही जिंकूनच दाखवू. लोकसभेला संविधान वाचवण्याची लढाई होती, आता धर्म आणि संस्कृती वाचवण्याची लढाई आहे. आता हे सगळं झालंच, परंतु महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यावरून चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळतं. सभेमध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे म्हणाले की चर्चेसाठी पृथ्वीराज चव्हाण, शरद पवारांसाठी दिग्गज नेते उपस्थित आहेत. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. उद्धव ठाकरे म्हणाले की मी खुर्चीसाठी लढत नाही. महायुतीमध्ये असताना ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असे सूत्र होते, परंतु आता असे नाही. आता सर्व निर्णय हे चर्चेतून घेतले जातात. रोहित पवारांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला आहे का असा खोचक टोला त्यांनी लगावला. तसेच ते म्हणाले की आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून ही भाजपची प्रवृत्ती आहे. महायुतीच्या पायाखालची वाळू घसरली आहे, आता सत्ताही पायाखालून जायला वेळ लागणार नाही असेही रोहित पवार म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले की जे महाराष्ट्र लुटायला आलेले आहेत त्यांच्यासोबत आमची लढाई आहे आणि आता वेळ आली तर महायुतीची लोक पायसुद्धा धरतील अशा प्रकारचा खोचक टोलाही त्यांनी लगावला. तसेच ते म्हणाले की आता ज्या लाडक्या बहिणींची काळजी त्यांना बलात्कार झाल्यानंतर येत नाही, आता ते लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मतांचं राजकारण करू पाहत आहे. परंतु एवढं सगळं जरी झालं असलं तरी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हा प्रश्न अनुत्तरित राहतो. अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी आणि बातम्यांसाठी पाहत राहा बातमी टीव्ही आणि अधिक माहितीसाठी बातमी टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.